हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मजेत असताना. तर बघा, सकाळचे वाजले 10:30. आज आहे लाल रंग. आज देवीचा दुसरा दिवस आहे. तर बघा, काल होती विड्याच्या पानाची माळ, आज आहे, आज घातलाय हार. बघा, मम्मीने सकाळ सकाळची देवपूजा केली. आणि मी सुरुवात देवापासूनच करते. तर बघा, अशी देवपूजा केली आज मी. तर मम्मी पप्पा गेलेत बाहेर आणि बाहेर पडले ऊन. बघा, ऊन पण नाही म्हणता येणार, पण पाऊस झाला आताच. पण असं काही परिसर आहे. पप्पा गेलेत बाहेर डीमार्टला काही सामान आणण्यासाठी. थोडं घरात सामान संपलं होतं त्यामुळं. तर मम्मीने जेवायला काय केलं आपण बघूया. मम्मी बघूया, चला. मम्मीनी केलं, मम्मी भाकरी करून गेलेली आहे. भाजी मला तर भेंडी करायची आहे, तर मी करणार आहे भेंडी. भांडे पडलेत घासायचे अजून. तर आज तुमचा पण उपवास असेनच 9 दिवसाचा. माझ्या मम्मीचा पण 9 दिवसाचा उपवास आहे. कालच बोलले, सगळी साफसफाई पण झालेली आहे आणि काही का आम्हाला रूम पण खाली करायची आहे. आम्ही 4-5 दिवसात रूम खाली करणार आहे. इकडे गेले, नवीन रूमवर गेले पण तुम्हाला मी नक्की दाखवेल रूम कशी आहे. खूप छान आहे. आम्ही गेलतो बघायला, तर खूप छान आहे. 1 BHK room आहे. तर तिथे गेले पण मी व्हिडिओ काढीन आणि तुम्हाला पण दाखवेल. खूप छान आहे रूम. आणि आता दिवाळीला जायचं आहे गावाला. दिवाळीला गावाला जायचं आहे आम्हाला. आणि माझ्या दिराचं लग्न आहे नोव्हेंबरमध्ये. तर मी ना लग्नासाठी साडी घेतली, तुम्हाला दाखवते मी कशी आहे साडी माझी. अशी माझी साडी आहे, तुम्हाला अजून दाखवते आतमध्ये कशी. साडीचा पदर आहे. आणि कशी वाटली साडी माझी कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडली म्हणून ही घेतली. कशी वाटली माझी साडी कमेंट करून सांगा. गुलाबी कलर आहे साडीचा. बघा, हे बघा, हे काठ आहेत बघा साडीची.
कशी वाटली माझी साडी कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडली साडी. बघा विघ्नेश कसा गप पडलाय. तिकडे बाहेर उजेड आहे ना, त्याच्यामुळे तिकडंच बघतोय. बघा पिले, हाय हाय कर, हाय हाय पिले, हाय करा, स्माईल द्या, स्माईल स्माईल देती, हसती कशी हसती हसती कशी कशी हसती हसती. हा स्माईल द्या, स्माईल द्या, स्माईल. एकटाच खेळतोय, बघतोय उजेडाकडं. चालली मस्ती त्याची अशीच. तर मी तुम्हाला आज भेंडी कशी करणार आहे आज माझ्या पद्धतीची, तर मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी पण केलेली भेंडी तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला मी आता भेंडी करते आणि तुम्हाला दाखवते. का बघ, ही रोज आमच्या खाटावर झोपते रोज. बघ कशी झोपली आज पण. बघा मी भेंडी बनवायला काय काय साहित्य घेतले. इथे एक टोमॅटो, कांदा, भेंडी, मिरची आणि शेंगदाणे बारीक केलं. इथे टाकलं आहे तेल, एक पळी तेल टाकलं आहे. तर बघा मी आज भेंडीची भाजी कशी बनवते. आता मी त्याच्यात ना कांदा टाकून घेते. तर बघा मी टाकला आहे त्यात कांदा, चांगला कांदा परतून घ्यायचा. माझा कांदा असं चांगला परतून झाला आहे लालसर. मी त्यात टाकणार आता टोमॅटो. टोमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो पण आता परतून झालं. आता त्यात टाकते लाल मिरची, शेंगदाणे बारीक केलेले. बघा कांदा, टोमॅटो आणि बारीक केलेली मिरची अशी चांगली परतली आहे. तर टाकते थोडी हळद, आपण आता त्याच्यात भेंडी टाकून घेऊ. त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ टाकायचं, लागन तसं मीठ टाकायचं आपल्याला. माझी भेंडी जास्त आहे त्यामुळे थोडं जास्त टाकायचं. तर बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर चला, माझी झालेली भेंडी तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तर चला, मी इथेच व्हिडिओ एंड करते. बाय.